रविवारचा दिवस हा महाराष्ट्रातल्या राजकारणात एक वेगळाच भूकंप आणणारा होता. एकीकडे राज ठाकरे, उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा भेटले होते. राज ठाकरे हे उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या घरी गेले होते, तर दुसरीकडे महाराष्ट्रामध्ये आणखी एक मोठी घडामोड घडली होती, ती घडली होती पुण्यामध्ये. पुण्यामध्ये खडसेंचे जावई pranjal khevalkar यांना अटक करण्यात आली होती आणि pranjal khevalkar एक पार्टी करत होते आणि त्या पार्टीमध्ये ड्रग्सचं सेवन करण्यात आलं असा आरोप हा पुणे पोलिसांकडून करण्यात आला आणि तिथे रेड करण्यात आली आणि पहाटे त्यांना अटक करण्यात आली. आता त्यांना न्यायालयात हजर करण्यात आलं आणि न्यायालयाने त्यांना 2 दिवसांची पोलीस कस्टडीसुद्धा दिलेली आहे. हे सगळं झाल्यानंतर आता आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि हे आरोप होण्यामागचं कारण म्हणजे ज्या पद्धतीनं रेड करण्यात आली किंवा जी अटक करण्यात आलेली आहे त्याचं जे टायमिंग आहे त्याच्यावरनं अनेक प्रश्न उपस्थित केले जातात आणि हे सगळं समजावून घेण्यासाठी आपल्याला आधी एक क्रोनॉलॉजी बघावी लागेल आणि कालचा सगळा घटनाक्रम आणि विरोधकांचं म्हणणं हे सुद्धा समजावून घ्यावं लागेल. जसं मी सुरुवातीला म्हटलं की गेल्या काही दिवसांपासून eknath khadse हे पुन्हा एकदा आक्रमक झाले होते, ॲक्टिव्ह झाले होते. लोढा नामक एक व्यक्ती आहे, त्याच्यावर अनेक आरोप आहेत, बलात्काराचे आरोप आहेत, हनी ट्रॅपच्या संदर्भातले सुद्धा त्याचे अनेक आरोप आहेत आणि तो सध्या जेलमध्ये आहे. याच्यावरनं रान खडसेंनी उठवलं होतं. एकनाथ जो लोढा हा जो माणूस आहे त्याचा अनेक राजकीय नेत्यांसोबत उठणं बसणं होतं आणि त्याच्याकडे अनेक गोष्टी आहेत, अनेक हनी ट्रॅपच्या संदर्भातल्या गोष्टी आहेत असं सुद्धा त्यांचं म्हणणं होतं. हे आरोप प्रत्यारोप सुरू होते आणि त्यानंतरच काही दिवसातच eknath khadse यांचे जावई यांच्यावर रेड पडते आणि त्यांना अटक केली जाते. ते प्रकरण असतं ड्रग्सच्या संदर्भातलं. कालच्या अटकेचा घटनाक्रम तुम्ही सगळा पाहिलेला असेल. pranjal khevalkar हे जे पेशाने डॉक्टर आहेत ते पुण्यामधल्या एका उच्चभ्रू भागामध्ये एक हाऊस पार्टी करत होते. तिथे त्यांनी एक जे घर आहे ते बुक केलं होतं आणि त्याच्यामध्ये pranjal khevalkar, त्यांचे काही मित्र आणि 2 मुली अशा तिथे होत्या. त्या तिथे पार्टी करत होत्या आणि पार्टी करत असताना पोलिसांनी रेड केली. पोलिसांनी रेड केल्यानंतर त्यांच्याकडे गांजा आणि इथे काही इतर काही ड्रग्ज, अंमली पदार्थ हे आढळून आले असं पोलिसांचं म्हणणं आहे. त्यानंतर त्यांना कोर्टात हजर करण्यात आलं आणि तिथे त्यांना 2 दिवसांची पोलीस कस्टडी दिलेली आहे. आता या सगळ्यावरनं अनेक प्रतिक्रिया येत आहेत, विरोधकांकडनं प्रतिक्रिया येत आहेत आणि अनेक वेगवेगळ्या लोकांकडनं सुद्धा प्रतिक्रिया येत आहेत. या सगळ्या आधी आपल्याला जे pranjal khevalkar आहेत यांच्या वकिलांनी कोर्टामध्ये बाजू काय मांडली हे समजावून घ्यायचं आहे. पण या सगळ्यातनं pranjal khevalkar यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप हा सातत्याने केला जातोय. आता हे आरोप करण्यामागचं नेमकं कारण काय आहे, त्याच्यामध्ये काय घडलेलं आहे, अशा कुठल्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे हे आरोप केले जातात हे सुद्धा समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. जसं मी सुरुवातीला म्हटलं की खडसे हे आवाज उठवत होते आणि त्यामुळे ह्या संदर्भातली काही कारवाई केली आहे का असं म्हटलं जात आहे. सुरुवातीला आपण जर बघितलं तर eknath khadse यांनी कालची जी अटक झाली त्यानंतर प्रतिक्रिया दिलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलेलं आहे की असं काही घडू शकतं याचा मला यापूर्वीच अंदाज होता. पोलीस काहीही करू शकतात ही भावना जनमानसात आहे. कोणाला अडकवण्याचा प्रयत्न असेल तर तो सहन केला जाणार नाही असं थेट खडसे यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर रोहिणी खडसे यांची सुद्धा आज सकाळी प्रतिक्रिया आलेली आहे. रोहिणी खडसे यांचे प्रांजल हे पती आहेत. रोहिणी खडसेंचं म्हणणं आहे की कायद्यावर व पोलीस यंत्रणेवर माझा पूर्ण विश्वास आहे. प्रत्येक गोष्टीला वेळ हेच उत्तर असतं, योग्य वेळी सत्य बाहेर येईल. जय महाराष्ट्र असं त्यांनी म्हटलेलं आहे आणि त्यांच्या पतीसोबतचा फोटोसुद्धा त्यांनी या सगळ्यामध्ये शेअर केलेला आहे. आता काल जेव्हा कोर्टामध्ये त्यांना हजर करण्यात आलं तिथे pranjal khevalkar यांची बाजू विजयसिंह ठोंबरे यांनी मांडलेली आहे आणि त्यांनी अनेक धक्कादायक दावेसुद्धा केलेले आहेत. त्यांच्या दाव्यामध्ये काय म्हटलेलं आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की हे सगळं जी कालची कारवाई आहे ती प्लॅन्टेड होती. pranjal khevalkar यांच्याकडे कुठलेही ड्रग्ज आढळलेले नाही आहे किंवा त्यांनी कुठलेही ड्रग्ज हे घेतलेले नाही आहे आणि याआधीसुद्धा त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला होता, कारण साध्या वेशातल्या पोलिसांनी रेकी केली होती असं सुद्धा जे वकील आहेत त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यांचं म्हणणं आहे की pranjal khevalkar यांनीच ही सगळी त्यांना माहिती दिलेली आहे. pranjal khevalkar यांच्याकडे त्यांच्या कस्टडीमध्ये कुठले ड्रग्ज आढळलेले नाही आहे, त्यामुळे त्यांना कशा पद्धतीनं अटक केली हा सुद्धा प्रश्न त्यांनी विचारलेला आहे. आणि ज्या क्वांटिटीमध्ये हे ड्रग्ज आढळलेले आहे ती क्वांटिटी खूप कमी आहे. इतक्या क्वांटिटीचं ड्रग्ज कोणी सेवनासाठी वापरेल किंवा जर 7-8 लोकं तिथे पार्टीमध्ये होती तर त्यांना ते पुरेसं असेल असं सुद्धा नाही, असं सुद्धा यामधनं म्हणणं आलेलं आहे. आता प्रश्न काय विचारला जातात, त्यांचं म्हणणं आहे की eknath khadse हे हनी ट्रॅपबद्दल खुलासे करत होते, त्यामुळे ही रेड करण्यात आली का असा सुद्धा प्रश्न विचारण्यात येतोय. जसं मी म्हटलं की हे प्लॅन्टेड आहे असं विजयसिंह ठोंबरे पाटील म्हणत आहेत. ज्याप्रमाणे ड्रग्ज सापडलं त्यावरनं देखील हे प्लॅन्टेड आहे अशी शक्यता ही व्यक्त केली जाते. पोलिसांनी याआधी दोनदा रेकी केली होती, त्याचं फुटेजसुद्धा हे pranjal khevalkar यांच्याकडे आहे असं सुद्धा ठोंबरेंनी काल कोर्टामध्ये म्हटलेलं आहे, कोर्टामध्ये त्यांचं म्हणणं मांडलेलं आहे. त्याचबरोबर आपण जर बघितलं तर एकनाथ खडसेंचं सुद्धा मी स्टेटमेंट तुम्हाला सांगितलं की जर कोणाला अडकवायचा प्रयत्न केला जात असेल तर ते सहन करणार नाही असं ते म्हटलेलं आहे. आणि सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांनी सुद्धा या सगळ्यावर काल प्रतिक्रिया दिलेली आहे. सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे की ज्या पद्धतीने ससूनमध्ये आपण बघितलं की याआधी जे पोर्शे अपघात प्रकरण होतं त्याच्यामध्ये ब्लड स्वॅपिंग करण्यात आलं होतं, खोटे रिपोर्ट्स देण्यात आले होते, त्यामुळे त्यांनी ससूनच्या रिपोर्टवर सुद्धा शंका उपस्थित केलेली आहे आणि रोहित पवारांनी सुद्धा त्याच पद्धतीची शंका ही उपस्थित केलेली आहे. त्याचबरोबर रोहित पवारांचं म्हणणं आहे की ज्यावेळेस ते जेव्हा यात्रा काढत होते त्यावेळेस त्यांना ईडीची नोटीस आली होती, त्यावेळेस जेव्हा त्यांनी आता कृषी मंत्र्यांच्या विरोधात व्हिडिओ आहे तो बाहेर आणला, त्यानंतर त्यांच्यावर सरकारी कामातला गुन्हा दाखल करण्यात आला होता, त्यामुळे विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी अशा कारवाया केल्या जातात असा थेट आरोप हा रोहित पवारांनी सुद्धा या सगळ्यामध्ये केलेला आहे. त्यामुळे हे सगळे आरोप आहेत, ही सगळी क्रोनॉलॉजी आहे आणि त्याच्यावरनं असं म्हटलं जात आहे की eknath khadse यांच्या जावईला अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय. खडसेंचे कुटुंबीय असतील किंवा मग जे विरोधक असतील त्यांच्याकडनं या सगळ्या संदर्भातली जे दावे आहेत ते केले जात आहेत. आता हे pranjal khevalkar नेमकं कोण आहे, ते तिथे त्या पार्टीमध्ये कसे गेले हे सुद्धा समजावून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मी जसं सुरुवातीला म्हटलं की pranjal khevalkar हे रोहिणी खडसे यांचे पती आहेत. 14 फेब्रुवारी 2013 या दिवशी दोघांनी लग्न केलं होतं. खेवलकर हे पेशाने डॉक्टर आहेत, भारतीय विद्यापीठातनं त्यांनी त्यांची पदवी घेतलेली आहे. रोहिणी यांचे ते बालपणाचे मित्र आहेत आणि त्यांच्याशीच त्यांनी विवाह देखील केलेला आहे.
त्यांनी त्यांची जी इन्स्टा प्रोफाईल आहे त्याच्यावर ते बिझनेसमॅन असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर त्यांनी समर प्रोडक्शनच्या माध्यमातून म्युझिक व्हिडिओची निर्मितीसुद्धा केली आहे असं त्यांनी त्यांच्या जे इन्स्टाचं प्रोफाईल आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे अर्थात टायमिंगला राजकारणामध्ये खूप महत्त्वाचं असतं आणि या कारवाईचं जे टायमिंग आहे त्याच्यावरनं सुद्धा अनेक प्रश्न विचारले जात आहेत. आता 2 दिवसांची पोलीस कस्टडी आहे, त्या 2 दिवसाच्या पोलीस कस्टडीमध्ये त्यांच्याकडे काय विचारपूस होते, खरंच तिथे त्यांनी ड्रग्ज आणले होते का, त्याचं काही अदलाबदल झाली होती का, त्यांनी सेवन केलं होतं का, हे सगळं त्यांच्या मेडिकल रिपोर्ट आणि इतर गोष्टींमधनं समोर येऊ शकणार आहे. उद्या त्यांना जेव्हा कोर्टामध्ये हजर केलं जातं त्यावेळेस नवीन काही खुलासे होतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण विरोधकांकडून हे सगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत आणि ही सगळी कारवाई प्लॅन्टेड आहे असा आरोप केला जातोय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि मुंबई तकला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर ते सुद्धा करा. धन्यवाद.